आंबेपूर कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत सदस्यांनी रविवारी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करून भाजपाच्या महिला मोर्चा प्रमुख चित्रा पाटील यांना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठा धक्काच दिला. भाजपाच्या आंबेपूर कुर्डूस मतदारसंघातील पाच सदस्यांचा पक्षप्रवेश करताना राजाभाई केनी यांनी घराणेशाहीचा सातबारा कोरा करण्याचं आव्हान कार्यकर्त्यांसमोर ठेवलं. शिवसेना प्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रायगड जिल्हा परिषदेस भगवा फडकवण्याचे आदेश दिले. त्यानुसार सर्व शिवसैनिकांनी कामाला लागण्याच्या सूचनाही केनी यांनी दिल्या. यावेळी शिवसेनेच्या आंबेपूर मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार रसिकाताई केनी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच सकाळी श्रीगाव व मेढेखार येथील डांबरी रस्त्यांचा शुभारंभ श्रीफळ वाढवून राजाभाई केनी व रसिकाताई केनी यांच्या हस्ते मान्यवर ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आला. या पक्षप्रवेशावेळी मीनाक्षी पाटील, किरण पाटील, प्रतीक आरिलकर, सिद्धेश हंबीर, शैलेश पाटील, मंगेश चंदने, याशिन औसेकर, अमित बैकर, नयन पाटील, हरिश्चंद्र म्हात्रे, राजा पाटील, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील आणि रेश्मा जोशी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जीवन पाटील यांनी केलं.
आहेत आणि मला पूर्ण विश्वास होता, प्रतीक असेल, सिद्धेश असेल, हे माझ्या इलेक्शनला किंवा जेव्हा जिल्हा परिषदचं इलेक्शन हे उभे राहतील तेव्हा माझ्यासोबत असतील याची मला पूर्ण खात्री होती. आणि त्या दोघांनी आज खरंच मला म्हणजे एक बहिणीला एक चांगली, मोठ्या बहिणीला एक चांगली म्हणजे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचा मी खूप आभार मानते. आणि जे भाऊ आलेले आहेत, किरण भाऊ, त्यांनी पण गेले कित्येक वर्ष शेका पक्षाची जी म्हणजे मनाप्रमाणे मनापासून जी सेवा केली किंवा मनापासून जे पक्षाचं काम केलं, पण त्याची पोचपावती त्यांना त्या त्या प्रकारे मिळालेली नाही असं मला वाटतंय. आणि भाऊ, तुम्ही या शिवसेनेच्या प्रवाहात आलात, तुमचं कुठलंही काम झाल्याशिवाय राहणार नाही हा माझा शब्द आहे आणि तो पूर्ण करण्याची पूर्ण जबाबदारी आमचे महेंद्र शेठ असतील, आमचे छोटम शेठ असतील, राजाबाई असतील, हे पूर्ण करतील याची मी पूर्ण खात्री बाळगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कंपनी आहे ती प्रीमियम कंपनीमध्ये तिथल्या स्थानिकांना रोजगार मिळायला पाहिजे होता, परंतु त्याच नेते मंडळींना हाताशी धरून तिथल्या मालकांनी आणि त्यांच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांची स्वतःची तुंबडी भरून फक्त आपल्या पुरतं बघण्याचा दृष्टिकोनातून त्यांनी तिथे काम केलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी येऊन आता जे संघटित तुम्ही सगळ्यांनीच म्हणजे तुम्ही आलेले तिन्ही आणि संकेत असू द्या किंवा स्वप्नील असू द्या किंवा तिथले जुने कार्यकर्ते असू द्या, सगळ्या सगळ्यांनी तिथे एकत्र येऊन ती ग्रामपंचायत सुद्धा आपण कशी ताब्यात घेऊन तिथे होणारी डेव्हलपमेंट, आता जो याचं नेटको कंपनीचा तिथे चांगल्या प्रकारे प्रोजेक्ट होतोय तो प्रोजेक्ट किंवा आणखी तिथे प्रोजेक्ट येणार आहेत, आणखी तिथे डेव्हलपमेंट येणार आहे, आणखी बाहेर पुन्हा मुंबईची बंगलोचे प्रोजेक्ट तिथे होणार आहेत. परंतु तुम्ही जर एकत्र संघटित राहिलात तर तुम्हाला तिथल्या तिथे रोजगार मिळेल, तुम्हाला तिथल्या तिथे कामधंदा मिळेल. काय बाकीची काय गरज पडली तर आम्हाला कधीही सांगा, फक्त तुम्ही सर्वांनी एकत्रित संघटित होऊन शिवसेना पक्ष कसा वाढेल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा. सगळ्या ठिकाणी आता आपल्याकडे डेव्हलपमेंट येत आहे. माझ्या माझ्या कुसुमला ग्रामपंचायतमध्ये दोन प्रोजेक्ट चांगल्या प्रकारे येतात आणि त्याचा काम सुद्धा लवकरच चालू होईल आणि त्यामुळे सर्व बेरोजगारीचा प्रश्न असेल तो आपण सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण पक्षाचे तिन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. आणि आतापासून नाता गोता मित्र मैत्रिणी काय जे काय कुठे संबंध असतील त्या संबंधात जाऊन तिथं कॉन्टॅक्ट करून किंवा त्यांना फोनद्वारे सांगायला पाहिजे की येणार आता नाही तर कधीच नाही, अभि नाही तो कभी नाही. कारण ही जी शेतकरी कामगार पक्ष असू द्या किंवा आताचे भारतीय जनता पार्टीचे लोक असू द्या, ही काय कोणाची जागीरदारी नाही किंवा इथे काय कोणाचा सातबारा लावलेला नाही की आमचाच या सातबाऱ्यावर नाव असेल, परंतु तो आता सातबाऱ्यावरचा नाव कुल म्हणून कसा आपण आणि कुलाला कसा बाहेर काढतो त्या पद्धतीने इथल्या विरोधी पक्षाला आपण बाजूला काढून इथे या जिल्हा परिषद मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सर्वांनीच प्रामाणिकपणे प्रयत्न करा. आणि इथे आज श्रीगाव मेढेकरच्या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी आणि आज इथे पक्षप्रवेश सोहळ्यासाठी इथे उपस्थित राहिलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचा मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.